नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण सरळ सेवा भरती परीक्षेमध्ये विचारले जाणारे महत्त्वाचे प्रश्न घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी सगळ्यात पहिला आजचा प्रश्न आहे की प्रसिद्ध पर्यावरणवादी सुंदरलाल बहुगुणा कोणत्या आंदोलनाशी संबंधित आहे? तर सुंदरलाल बहुगुणा म्हटलं की चिपको आंदोलन, ना चिपको आंदोलन लक्षात ठेवा. आता चिपको आंदोलन कोणत्या वर्षी झालं होतं असं देखील विचारलं जातं. तर चिपको आंदोलन म्हटलं की एकोणीसशे त्र्याहत्तर लक्षात ठेवा. आता चिपको आंदोलनासंबंधी थोडीशी माहिती तुम्हाला देतो. तर बघा, चिपको आंदोलन हे झाडांना वाचवण्यासाठी झालेले आंदोलन होते. यामध्ये वृक्षतोडीचा विरोध करणाऱ्या करण्यासाठी स्त्रियांनी सहभाग नोंदविला व तोड होणाऱ्या वृक्षाला कवटाळून ठेवले. बघा, या आंदोलनामुळे शेकडो झाडे, हजारो पक्षी आणि प्राण्यांची निवासस्थाने वाचली. ठीक आहे, लक्षात ठेवा. चिपको आंदोलन म्हटलं की सुंदरलाल बहुगुणा एकोणीसशे त्र्याहत्तर लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक दोन, जागतिक पर्यावरण दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक पर्यावरण दिन म्हणजे वर्ल्ड एन्व्हायरमेंट डे हा साजरा केला जातो पाच जूनला. लक्षात ठेवा, ऑप्शन ए पाच जूनला साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक तीन आहे की जागतिक रक्तदाता दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येतो? जागतिक रक्तदाता दिवस वर्ल्ड ब्लड डोनर डे हा साजरा केला जातो चौदा जूनला, ऑप्शन ए. प्रश्न क्रमांक चार आहे, अलीकडेच रशिया आणि कोणत्या देशाने दोन्ही देशांमधील पहिल्या महामार्ग पुलाचे अनावरण केले आहे? कोणत्या देशाने रशिया आणि नवीन यांचं ब्रिज सुरू झालेलं आहे? तर रशिया आणि चीन या दोन देशादरम्यानचं हे हे ब्रिज आहे, फोटो तुम्ही बघू शकता. प्रश्न क्रमांक पाच आहे की खालीलपैकी स्वराज्य पक्षाचे संस्थापक सदस्य कोण होते? आता स्वराज्य पक्षाची स्थापना कधी झाली होती? तर एक जानेवारी, लिहून घ्या नसेल माहिती तर, एक जानेवारी एकोणीसशे तेवीसला. ठीक आहे, आणि स्वराज्य पक्षाची स्थापना केली होती ती म्हणजे चित्तरंजन दास, ऑप्शन सी चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू, ही दोन्ही नावं लक्षात ठेवा, मोतीलाल नेहरू. ठीक आहे, एकोणीसशे त्र्याहत्तर तेवीसला. प्रश्न क्रमांक सहा आहे की सम्राट अशोकाने शिलालेख सम्राट अशोकाचे शिलालेख पुढीलपैकी कोणत्या लिपीत नाहीत? ब्राह्मी, खरोष्टी, ग्रीक की देवनागरी? तर बघा, देवनागरी या लिपीत नाही आहे, तर लक्षात ठेवा सम्राट अशोकाचे शिलालेख. प्रश्न क्रमांक सात आहे, बघा हे समीकरण सोडवायचं तुम्हाला, पाचचा वर्ग अधिक पाचचा घन अधिक पाच. ठीक आहे, पाचचा वर्ग म्हटलं की पंचवीस, पाचचा घन म्हटलं की एकशे पंचवीस अधिक पाच, किती उत्तर येईल? तर एकशे पंचावन्न. आहे का ऑप्शनमध्ये एकशे पंचावन्न? येस, ऑप्शन बी इथे उत्तर येऊन जाईल. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपला एक व्हॉट्सअप चॅनल आहे ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही आपलं हे व्हॉट्सअप चॅनल जॉईन केलं नसेल तर लिंकवर क्लिक क्लिक करून आपला हा व्हॉट्सअप चॅनल लगेच जॉईन करून घ्या.
आठवा प्रश्न आहे, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी ओळखा. या चारपैकी विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी ओळखायची आहे. तर बघा, युक्तिकरामत हे समानार्थी शब्द होते, अल्पमित हे देखील समानार्थी शब्द होते, धनमाल हे देखील समानार्थी शब्द होते. तर बुडणे ला विरुद्धार्थी शब्द तरंगणे, ठीक आहे, ही विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी होईल, ऑप्शन सी. नववा प्रश्न आहे, भारतीय जीवजंतू कल्याण बोर्डचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? भारतीय जीवजंतू कल्याण बोर्डचे मुख्यालय विचारले तर बघा हे तामिळनाडूमधील चेन्नई येथे आहे, ऑप्शन बी उत्तर येईल इथे. प्रश्न क्रमांक दहा आहे, भारत आणि कोणत्या देशादरम्यान बस सेवा दोन वर्षांनी पुन्हा सुरू झाली आहे? बघा, कोविडच्या पार्श्वभूमीवर ही बस सेवा बंद करण्यात आली होती, तर भारत आणि बांगलादेश हा या दरम्यानची बस सेवा आता पुन्हा सुरू करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक अकरा आहे की खालील शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. कोणत्याही क्षेत्रात हळूहळू होणारा इष्ट बदल. काय म्हटलंय? कोणत्याही क्षेत्रात हळूहळू होणारा इष्ट बदल, त्याला उत्क्रांती असं म्हणतात. ऑप्शन डी उत्तर होईल इथे. प्रश्न क्रमांक बारा आहे की साधना साप्ताहिकाचे संस्थापक संपादक टिंबटिंब होते. साधना साप्ताहिकाचे संस्थापक संपादक होते साने गुरुजी, ऑप्शन बी. हा, नसेल माहिती लिहून घ्या, साने गुरुजी. प्रश्न क्रमांक तेरा आहे, संबंध ओळखायचा आहे. जसं मुस्लिमांची मशीद असते तसं शीख लोकांचा काय असतो तर गुरुद्वारा. ठीक आहे, ऑप्शन डी. ऑप्शन ए इथे उत्तर देऊ नका. सुवर्ण मंदिर हे देखील एक गुरुद्वाराच आहे, पण इथे काय तुम्हाला संबंध ओळखायचा आहे, मुस्लिमांची मशीद तसे शीख लोकांचा गुरुद्वारा असतो. प्रश्न क्रमांक चौदा आहे, ताटीच्या अभंगांची रचना टिंबटिंब यांनी केली. ताटीच्या अभंगांची रचना, तर बघा काय उत्तर द्याल, कोण आहेत या? तर संत मुक्ताबाई या, ऑप्शन सी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, खालील शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. जाणून घेण्याची इच्छा असणारा, काय उत्तर द्याल? जाणून घेण्याची इच्छा असणारा जिज्ञासू, लक्षात ठेवा, ऑप्शन सी इथे उत्तर होईल. बघा प्रश्न क्रमांक सोळा काय दिलाय बघा, झेंडूची फुले या विडंबन काव्याची रचना टिंबटिंब यांनी केली. झेंडूची फुले, तर बघा या विडंबन काव्याची रचना केली होती केशव कुमार यांनी. हा, तर केशव कुमार म्हणजे कोण? तर प्रल्हाद केशव अत्रे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती आदिवासी जमात महाराष्ट्र राज्यात आढळत नाही? तर कोंकणी म्हटलं की महाराष्ट्र राज्यात आढळते, मावची देखील महाराष्ट्र राज्यात आढळते आणि कोरकू ही देखील आपल्या महाराष्ट्र राज्यातच आढळते. पण कोरबा ही फोटोत बघू शकता तुम्ही, ही कोरवा ही आदिवासी जमात छत्तीसगड या राज्यात आढळते, महाराष्ट्र राज्यात आढळत नाही. अठरावा प्रश्न बघा, विंचू चावला हे प्रसिद्ध भारूड टिंबटिंब यांनी रचले. विंचू चावला, बघा फोटोवरून ओळखला असाल, विंचू चावला हे प्रसिद्ध भारूड रचले होते संत एकनाथांनी, ऑप्शन सी.
पुढचा प्रश्न आहे, आनंदाची डोही आनंद तरंग हा अभंग टिंबटिंब यांनी रचला. आनंदाची डोही आनंद तरंग हा अभंग रचला होता संत तुकाराम महाराजांनी. ऑप्शन ए इथे उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, उखळ पांढरे होणे याचा अर्थ टिंबटिंब. उखळ पांढरे होणे याचा अर्थ होईल भरपूर लाभ होणे. लक्षात ठेवा, उखळ पांढरे होणे म्हणजे काय? भरपूर लाभ होणे. पुढचा प्रश्न बघा, ज्ञानपीठ पुरस्कार खालीलपैकी कोणास मिळालेला नाही? या चारपैकी ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळालेला नाही आहे? तर मंगेश पारगावकर यांना मिळालेला नाही आहे. आणि वि स खांडेकर यांना पहिला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता कधी माहिती आहे का? तर एकोणीसशे चौऱ्याहत्तरला. लक्षात ठेवा, विचारलं जातं. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला हा टेलिग्राम चॅनल एक आहे महाराष्ट्र भरती परीक्षा नावाचा, तो जॉईन नसेल केलात तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेच, किंवा तुम्ही सर्च करू शकता आपला हा टेलिग्राम चॅनल आणि जॉईन करून घ्या आपला हा टेलिग्राम चॅनल. बावीसवा प्रश्न बघा, शरावती जलविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? ऐकलंय का शरावती जलविद्युत प्रकल्प? तर ते आहे कर्नाटक राज्यात. ऑप्शन सी उत्तर होईल इथे. प्रश्न क्रमांक तेवीस आहे की वेदांत कॉलेजची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? वेदांत कॉलेजची स्थापना केली होती ती म्हणजे राजा राममोहन रॉय यांनी. हा महत्त्वाचा प्रश्न आहे. वेदांत कॉलेजची स्थापना केली होती राजा राममोहन रॉय यांनी. प्रश्न क्रमांक चोवीस, भिल्ल ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दिसून येते? भिल्ल, तर भिल्ल म्हटलं की ही खानदेश, हा खानदेश म्हटलं की नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यांमध्ये आढळून येते खानदेशामध्ये. चला शेवटचा प्रश्न आजचा, वेरड ही वर्गीकृत जमात प्रामुख्याने टिंबटिंब येथे आढळते. वेरड ऐकले का? तर वेरड ही वर्गीकृत जमात प्रामुख्याने दक्षिण महाराष्ट्रामध्ये आढळते. ऑप्शन डी इथे उत्तर होईल. ठीक आहे, सोबत बघा जाता जाता क्वेश्चन ऑफ the व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी आजचा प्रश्न आहे की भारतातील प्रसिद्ध गोल घुमट कुठे आहे? फोटोत बघू शकता तुम्ही, हे गोल घुमट आहे. चार ऑप्शन आहेत, उत्तर माहिती असेल तर तुम्हाला सांगायचं आहे की गोल घुमट कुठे आहे, कमेंट करून सांगायचं आहे तुम्हाला. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करून आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मग विद्यार्थी मित्रांनो, भेटूया जी के इन मराठीच्या पुढील व्हिडिओमध्ये. आमचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.